विवेक विचार मंच धुळेच्या वतीने संविधान दिनानिमित्त संविधान प्रतिज्ञा. धुळे शहरातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संविधान दिनानिमित्त या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. तर यावेळी संविधान प्रतिज्ञा देखील घेण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी विवेक विचार मंच धुळेचे जितेंद्र सोनवणे, जयेश चौधरी, ॲडव्होकेट निखिल भावसार, ज्योतिताई चौधरी, संदीप पवार, नितीन जगताप, ॲडव्होकेट योगेश मुकुंदे, ॲडव्होकेट तुषार ससाने, राजेंद्र माडी, नरेंद्र अहिरे, रवींद्र शिरसाट, सुरेश वाकडे, विजय पवार, पंकज सोनवणे, हर्षद अधिकारी आदी उपस्थित होते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. समोर समोर. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीने या संविधानाचे अ, प्रत जी काही आहे ती संवि संसद सभेमध्ये अर्पण केली होती आणि या दिवसाचे औचित्य साधून विवेक विचार मंच धुळे यांच्या निमित्ताने आज आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे. त्याचप्रमाणे संविधानाचं सरनाम्याचं आम्ही इथं वाचन केलेलं आहे. या सर्व कार्यामध्ये विवेक विचार मंच म्हणून अ, इथं जवळपास सर्व प्रतिनिधी हे आमचे उपस्थित आहे आणि संविधानाचा विजय असो या स्वरूपाच्या घोषणा आम्ही आज दिलेल्या आहे.